टीव्हीवर प्रदर्शित होणाऱ्या मालिका प्रेक्षकांच्या रोजच्या जीवनाचा एक भाग बनून जातात. काही मालिका तर प्रेक्षकांच्या लाडक्याच असतात. त्यापैकी एक म्हणजे पारू ही मालिका. कमी कालावधीतच पारू या मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर राज्य करताना पाहायला मिळालं आहे. तर झी मराठीने सोशल मीडियावर या मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये पारू या मालिकेत एका लोकप्रिय अभिनेत्याची एन्ट्री होताना पाहायला मिळत आहे. झी मराठी वाहिनीने इंस्टाग्रामच्या अधिकृत अकाउंटवर पारू या मालिकेचा नवा प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये अहिल्यादेवी आपल्या भावाला राखी पाठवताना दिसत आहे. ते पाहून श्रीकांत तिला तू आणखी किती दिवस अशी राखी पाठवणार असं विचारताना दिसत आहे. त्यावेळीच अहिल्यादेवीच्या भावाची झलक या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. अहिल्यादेवीच्या भावाची भूमिका साकारणारा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून हा सुनील बर्वे आहे. हा प्रोमो शेअर करताना रक्षाबंधन विशेष भाग, अहिल्या पाठवणार भावाला राखी, का दुरावलेत ही जुनी नाती, नियती बांधणार का भावा बहिणीच्या तुटलेल्या नात्याची गाठ, असं झी मराठीने लिहिलं आहे. आता प्रोमो बघितल्यानंतर सुनील बर्वेची एंट्री होणार म्हणून चाहते खुश असल्याचं पाहायला मिळत आहे. याबरोबरच अहिल्यादेवी आणि तिच्या भावामध्ये कोणत्या कारणामुळे अबोला आहे, कोणत्या कारणामुळे त्यांच्या नात्यात दुरावा निर्माण झाला आहे, असे अनेक प्रश्न प्रेक्षकांना पडताना दिसत आहे. पारू या मालिकेत नवीन ट्विस्ट पाहिल्यानंतर सोशल मीडियावर चाहत्यांनी कमेंट्स करत आता मालिका पाहण्यात आणखी मजा येणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर काहींनी सुनील बर्वे यांची मालिकेत एंट्री झाल्याने आनंद व्यक्त केला आहे. याबरोबरच सुनील बर्वेची या मालिकेत एंट्री झाल्याने मालिकेत काय बदल होणार आणि पुढे काय होईल हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असल्याचं पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला पारू या मालिकेविषयी काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.